ॲडव्होकेट प्रणील गाडवे इनाम तर काय नाही दिलं. काढलं काढलं पाकिट काढलं बाबा. शे दोनशेत नाही भागत.
लांग धरून नाही ना.
तिकडं कोचळे सरांकडे जमा करा, 1000 रुपये जमा करा.
बरोबर आहे अक्षय, बरोबर आहे, चाल. पक्का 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 पक्का. चला आत घ्या.
द्या त्यांच्याकडे 500.
अक्षय हटू नको तू, कमी नाही. आतून हात घाल, आतून हात टाक.
जनार्दनजी शिंदे साहेब या ठिकाणी हजर आहेत, त्यांचाही सन्मान होतोय.
शाबास शाबास शाबास,
आणि पुढे या, इकडे इकडे रुपयाची पवार आणि मगासपासून कुठे सातत्याने 1000 रुपये 500 रुपये असे सातत्याने हे चालू द्या कुस्त्या.
भिवू नको तू. शाबास शाबास, वडून कर, वडून कर. बरोबर आहे, चल शाबास.
एक मिनिट, अजून कोणाला इनाम द्यायचंय का?
बरोबर चल, बरोबर अक्षय. हा तो हात, तो हात, चल. बरोबर आहे, बरोबर आहे, चल धर तू बी पक्का. शाबास शाबास शाबास, बरोबर बरोबर. मार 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 अक्षय, चल शाबास शाबास अक्षय. शाबास अक्षय.
नाही नाही, बरं का पैलवान, समोर लक्ष द्या ना, समोर लक्ष. तसेच पवार साहेब,
काय नाही करत, चालून कुस्ती कर, काय करत नाही. शाबास.
आत्ताच पवार साहेबांचा सन्मान झाला.
याचं गांधी मैदानामध्ये गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचं व्यवस्थापन गौरीशंकर क्रीडा मंडळ या आमच्या मंडळाकडे दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
त्याला लागलं बरं पक्का चल.
गांधी मैदान पुनर्जीवित झालं आहे.
हे पहा काय होतंय. बोल बजरंग बली की सुद्धा आपलं भाग्य आहे. पहा, फक्त 16 ते 17 वर्षाचा अक्षय मांगडे 100 किलो वजनाचा पैलवान आहे आणि 20 ते 22 वर्षाचा विकास धोत्रे हाही 100 किलोचा पैलवान आहे.
ताकद वरण वरण पक्का. अक्षय ताकद घाल, पक्का घाल. हा बरोबर बरोबर.
अतिशय सुंदर कुस्ती.
चड्डी चड्डी चड्डीला का जोरात टाकला बरं का, त्याला लागले, त्याला लागलं कातडा.
थांबा, हे काय नाही शरद या की लांब गप्पा मारायला.
एवढ्यात माझा पोरगा आहे राव.
काय नाही, हात हात ठेवा, हात हात ठेवा.
मुळावा काय कुठल्या गावात? मग काय जवळच काय
लक्ष द्या.
हात पक्का.
आपणाला कुस्ती आवडली का? चांगले डावपेच झाले आणि 100 किलोचे पैलवान आपल्याला
ए सावंत, काय नाही, चला.
बरोबर आहे, बरोबर आहे अक्षय, बरोबर आहे,
बघायला मिळाले.
शाबास.
ही सर्वेश्वराची कृपा आहे.
बरोबर आहे.
सर्वेश्वराच्या कृपेमुळं हे दोन्ही आणि आपण सर्वांनी पंच कमिटीचे प्रमुख संपतराव साळुंके, त्यामुळे आपण सोडवायचा निर्णय घ्यायचा का?
नाही.
जरा जोरात बोला, घ्यायचा का?
नाही.
जय बजरंग बली की, सर्वेश्वर महाराज की चांग बोला.